आमदार प्रशांत ठाकूर यांचा खोपोलीत भाजप कार्यकर्त्यांशी संवाद, भाजपची भूमिका दोन दिवसात जाहीर होणार. आगामी खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी आमदार प्रशांत ठाकूर यांनी खोपोलीतील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. दोन दिवसात उमेदवार निश्चित करून भाजपची भूमिका स्पष्ट केली जाईल असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी आत्तापासून कामाला लागावे असे त्यांनी सांगितले. येत्या एक दोन दिवसात उमेदवार निश्चित केले जातील, त्याचप्रमाणे पक्षाची भूमिका स्पष्ट होईल असे आमदार प्रशांत ठाकूर यावेळी म्हणाले. त्यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस प्रकाश बिनेदार, दीपक बेहरे, खोपोली प्रभारी सुनील घरत, खोपोली अध्यक्ष अजय इंगुलकर, महिला अध्यक्षा अश्विनी अत्रे आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
खोपोलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व खोपोलीकरांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून खोपोलीवासियांना चांगल्या पद्धतीचं प्रशासन पुढच्या पाच वर्षांत देण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीनं ही निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. या अनुषंगानं खोपोलीमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे जे जे उमेदवार निवडणूक लढवायला इच्छुक आहेत त्या सगळ्यांच्या याच्यापूर्वी मुलाखती झालेल्या आहेत. आज अशा या उमेदवारांना आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते यांना भेटण्यासाठी म्हणून आज मी या ठिकाणी आलोय. या सगळ्यांची भेट झाली. पक्षाची जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेतून योग्य उमेदवार देण्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. लवकरात लवकर, कारण उद्यापासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होते, तर लवकरात लवकर अशा उमेदवारांची नावाची घोषणा ही आम्हाला करायची आहे. या अनुषंगानं आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी आणि त्याचबरोबर आमचे सगळे पदाधिकारी हे काम करतायत आणि लवकरात लवकर या सगळ्या आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निवडणूक अर्ज दाखल करून त्यांना प्रचाराच्या कामाला लागता येईल या दृष्टिकोनातून आवश्यक त्या सगळ्या सूचना देण्यात आल्या.
Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.